तर श्रीकृष्ण पण या जगामध्ये जेव्हा ब्रह्मदेवांच्या एका दिवसामध्ये येतात तेव्हा विचार करतात की माझे प्रियजन पण यायला पाहिजे, म्हणून सगळ्यात पहिले प्रियजन त्यांचे आहे श्रीमती राधाराणी. तसं गर्गसंहितेमध्ये वर्णन आहे, श्रीकृष्णाने राधाराणींना विनंती केली की मला लोकांच्या कल्याणासाठी परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम मला जायचं आहे, तर तुम्ही पण माझ्यासोबत या. तेव्हा राधाराणी म्हणतात, मी तेव्हाच येणार जेव्हा वृंदावन असेल, मी तेव्हाच येणार जेव्हा गोवर्धन असेल, आणि मी तेव्हाच येणार जेव्हा यमुना नदी असेल. ते सगळं आहे का खाली? तर प्रेम व्यक्त करायला पण एक योग्य अरेंजमेंट लागते किंवा एक योग्य वातावरण लागतं. तर राधाराणी म्हणतायत मी तुमच्यावर प्रेम करते, पण तुम्हाला प्रेम करण्यासाठी एक योग्य वातावरण लागेल तर आहे का? मग तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, मला माहिती होतं तुम्ही असं म्हणणार, पण तुम्हाला विचारण्याआधीच गोवर्धन पर्वताला मी आधीच पाठवलंय, यमुने नदीला मी आधीच पाठवलंय, वृंदावनाला मी आधीच पाठवलंय, आता तुम्ही येणार का? मग तेव्हा राधाराणी म्हणतात ठीक आहे, आता मी येणार. श्रीकृष्ण स्वतः दुर्मिळ आहेत आणि श्रीकृष्णांना प्रेम करणारे, श्रीकृष्ण ज्यांच्यावर अवलंबून आहेत, श्रीकृष्ण येताना त्यांना विचारतायत की तुम्ही येणार का? आणि ते जर म्हणतायत अटी आहेत माझ्या, मी तुमच्यासोबत येण्यासाठी यमुना, गोवर्धन आणि वृंदावन, हो हो ते सगळं करतो मी अरेंजमेंट, पण तुम्ही या माझ्यासोबत. तर आपण श्रीकृष्णांवर अवलंबून आहोत, पण श्रीकृष्ण राधाराणींवर अवलंबून आहे. म्हणजे राधाराणींचं किती महत्त्वाचं स्थान आहे, किती श्रेष्ठ स्थान आहे.